Republican Party of India Sachin Kharat गट आक्रमक. सरपंच संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ सार्वजनिक मुतारीत धनंजय मुंडे व इतर आरोपींचे फोटो लावले. त्यांना सहआरोपी घोषित करून पक्षातून हकालपट्टीची मागणी. कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत कठोर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला.
धनंजय मुंडे यांना फाशी झाली पाहिजे. त्यांनी अत्यंत निर्घृणपणे संतोष देशमुख यांची हत्या केलेली आहे आणि त्याचाच निषेध म्हणून Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने मुद्रीमध्ये यांचे फोटो लावून आम्ही जाहीर निषेध करतोय. संतोष देशमुख यांची वाल्मिक कराड आणि त्यांच्या गुंडांकडून जी हत्या करण्यात आली त्याचाच निषेध म्हणून आणि धनंजय मुंडे हे वाल्मिक कराडचे अत्यंत जवळचे मित्र आहेत, त्यांनी आज काल जे फोटो व्हायरल झाले महाराष्ट्रामध्ये ते फोटो बघून त्यांनी राजीनामा दिला आणि राजीनामा देत असताना त्यांनी नैतिकता दाखवलेली नाहीये. त्यांनी राजीनामा पत्रामध्ये असं नमूद केलं की मी वैद्यकीय कारणामुळे राजीनामा देत आहे, परंतु धनंजय मुंडे यांना थोडीशी जरी लाज असेल तर त्यांनी त्यांचा गुन्हा हा मान्य करावा आणि महाराष्ट्रासमोर त्यांनी सांगावं की त्यांच्या सांगण्यावरूनच वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगनी संतोष देशमुख यांचा खून केलेला आहे. आणि धनंजय मुंडे यांचा आणि वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगचा निषेध म्हणून आज आम्ही Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने सार्वजनिक मुतारीच्या आतमध्ये त्यांचे फोटो लावून निषेध केलेला आहे. आणि माझ्यासोबत आहेत पवन पवार, संदीप आहिरे, योगेश उबाळे, असलम शेख, तसेच आमचे इतर सहकार्य माझ्यासोबत आहेत त्यांचा निषेध करण्यासाठी.